नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय, तूर उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा प्रश्न, तुरीचे बाजारभाव कधी वाढणार? गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट उगवला तरीसुद्धा तुरीला समाधानकारक बाजारभाव नसल्यामुळे तूर उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे. सोयाबीनचे बाजारभाव वाढले, तुरीचे बाजारभाव कधी वाढणार याविषयी सविस्तर चर्चा आपण घेऊन आलेलो आहे. बघा, मागच्या वर्षी या टायमाला सात हजार ते साडेसात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव तुरीला मिळत होता, परंतु यावर्षी अजूनही सहा हजार ते सात हजार रुपये बाजारभाव असल्याने सर्व शेतकरी वर्ग नाराज आहे. सोयाबीन पिकामध्ये चांगली वाढ अपेक्षित झालेली आहे. बाकीच्या पिकांमध्ये सुद्धा सरासरी बाजारभाव वाढले आहे, परंतु तुरीमध्ये अजूनही बाजारभाव न वाढल्यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत आलेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तुरीचा बाजारभाव साठ, पासष्ट, अडुसष्ट ते सत्तर रुपये प्रति किलोप्रमाणे आहे. महाराष्ट्रामध्ये तुरीला समाधानकारक बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. कारण सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुरीचा फवारा असेल, तुरीचे खत औषध असेल, तुरीची नि नांगरणी असेल, खुरपणी असेल, खत फवारणी असेल, या सर्वाचा मजुरीचा विचार केला कमीत कमी तुरीला सत्तर ते ऐंशी रुपयाचा बाजारभाव मिळाला तरच तूर उत्पादक खुश असणार आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या तुरीचे तीन प्रकार आहे, पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर. महाराष्ट्रात लाल तूर आणि पांढरी तूर ही मोठ्या प्रमाणात केली जाते, काळी तूर ही ठराविक ठिकाणी केली आहे पाहिजे. सध्या महाराष्ट्रातील तुरीचे दर जर बघितले तर महाराष्ट्रामध्ये पांढरी आणि लाल तूर सहा हजार ते सात हजार रुपये आहे. गेल्या वर्षी हाच बाजारभाव सात हजार ते आठ हजार रुपये होता, म्हणजे बाजारभाव वाढण्याऐवजी कमी झाल्याचं शेतकरी वर्गांना म्हणणं आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये तुरीला मोठ्या प्रमाणात झटका बसत आहे. काळी तूर आठ हजार ते नऊ हजार होती, या वर्षीचा दर तो सात हजार ते आठ हजार रुपये आहे. जर तूर उत्पादक शेतकऱ्यांकडे सरकारने योग्य लक्ष दिलं नाही तर तूर उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण का तूर पिकवणे, तूर खर्च करणे, सोयाबीनचा बाजारभाव जर बघितला तर पाच हजाराचा बाजारात गेलेला आहे. जो बाजारभाव चार हजार होता तो एक हजार रुपयांनी वाढ झाली आहे. परंतु तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. सहा हजार ते सहा हजार आठशे अजूनही बाजारभाव स्थिर असल्यामुळे सरकारने योग्य वेळी आयात निर्यात धोरण असेल, मागणी पुरवठा असेल, बाकीच्या राज्य देशांमध्ये तुरीचे उत्पादन वाढवणे असेल, याविषयी जर व्यवस्थित चर्चा केली तरच आयात निर्यात धोरण सुधारलं तरच तुरीचे बाजारभाव वाढणार. सरासरी तुरीचा दर जर बघितला सहा हजार ते सहा हजार सहाशे, सहा हजार सातशे रुपयापर्यंत आजचा बाजारभाव आहे. यामध्ये बघा आपण महत्त्वाचे मार्केट नागपूर असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, सहा हजार पाचशे, सहा हजार सातशे. आता तुरीचा बाजारभाव का वाढत नाही ही सर्वात महत्त्वाची गणित आहे. पहिलं म्हणजे घटलेली आवक. आवक जरी घटलेली असली तरीसुद्धा आता महाराष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय हालचाली जर झाल्या तरच मोठ्या प्रमाणात सरकारने या चार गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आवक असेल, पाऊस परिस्थिती असेल, वाढलेली मागणी अशी आंतरराष्ट्रीय हालचाली जर केल्या तरच तुरीचे बाजारभाव वाढतील. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला कमेंट करून सांगा की कमीत कमी किती बाजारभाव तुरीला अपेक्षित आहे.